नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज मी तुम्हाला शिमला मिरची ही कशी बनवायची, कशा पद्धतीत बनवायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. इथे मी पाच ते सहा शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना चांगलं चार ते पाच पाण्यामध्ये चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्या बिया ज्या होत्या त्याही मी याच्यातून काढून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हिला चांगली अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आणि इथे आपण घेतलेला आहे चार ते पाच कांदे, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेली आहे. आणि ही शिमला मिरचीची भाजी जी आहे ती तुम्हाला मी मुगाच्या डाळीमध्ये बनवून दाखवणार आहे. तर मुगाच्या डाळीमध्ये कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही मुगाची डाळ जी आहे ते बघा, ही डाळ जी आहे ती आपण चा दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून आपण भिजत घातली होती. मी दोन तास भिजत घातलेली, अर्धा तास घातली तरीही चालेल, तर मी दोन तास भिजत घातलेली होती. आणि चला तर तुम्हाला पद्धत सांगते कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची. तर आपण सर्वात पहिला आपण शिमला मिरची बारीक कापून घेऊया. चला, शिमला मिरची आहे ना ती आपण अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते कशी चिरायची. एकदम अशी बारीक चिरायची आहे आणि वाफेवरच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. हे बघा, ते बघा अशी बारीक बारीक कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला शिमला मिरची. आणि चला तर मग ह्या ज्या शिमला मिरची आहेत त्या सगळ्या मी बारीक कापून घेते. हे बघा, शिमला मिरची जी आहे ती आपण चांगली बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर इतर आपण कढीपत्ता आहे तो जो घेतलेला आहे त्याला पण मी चिरून म्हणजे असं हाताने बघा हाताने जरा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपले कांदे जे आहेत ते कटिंग करून घेऊया आणि टोमॅटो कटिंग करून घेऊया आणि हे ठेसून घेऊया. चला चला आता आपण सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि टोमॅटो जो आहे तो जरा मी मोठा मोठा कटिंग केलेला आहे आणि भाजी जी आहे ती एकदम बारीक कटिंग केलेली आहे, बघू शकता. आणि बटाटा पण आहे तो पण मी एकदम बारीक कटिंग करून घेतलेला आहे आणि दोन ते पाण्यात चांगला धुवून घेतलेला आहे. आणि कांदे पण मी मोठे मोठे कटिंग केलेले आहेत. तर चला तर इकडे आपण ठेवूया तेल गरम करायला. इथे कढई ठेवलेली आहे, दोन पळी मी तेल घालत आहे. तेल आपलं आता थोड्या वेळाने गरम झालं तर मी फोडणी कशा पद्धतीत द्यायची हे तुम्हाला मी सोप्या पद्धतीत सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
तेल जो आहे तो आपला चांगला गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालूया आणि थोडंसं मोहरी घालूया, जास्त घालायचं नाहीये. त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण जो आहे तो आपल्याला घालायचा आहे आणि चांगला ठेचून घेतलेला आहे आपण. लसूण जो आहे तो चांगला ठेचून घेतलेला आहे. तर चला त्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. ऑलरेडी आपलं तेल खूप गरम होतं, त्यामुळे बघा लसूण जो आहे तो लगेचच आपला फ्राय चांगला झालेला आहे तेलामध्ये. बघा चांगला कलर सोडलेला आहे. तर आपल्याला लगेचच यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांद्याला पण चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. माझ्या अशा सोप्या पद्धतीमध्ये मी भाजी तुम्हाला दाखवते. जर तुम्ही शिमला मिरचीची भाजी खात नसाल तर अशा पद्धतीत बनवून बघा की जेणेकरून तुमचे मुलं जरी खात नसतील तेही खातील, पण एकदा करून बघा माझ्या पद्धतीने. चला तर आपण कांदा आहे तो चांगला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर आपला कांदा जो आहे तो हे बघा चांगला फ्राय झालेला आहे. तर आपल्याला यामध्ये डाळ घालायची आहे. हे बघा आता मी यामध्ये डाळ घातलेली आहे चांगली आणि डाळीला आपण तेलामध्ये चांगली फ्राय करून घेऊया की जेणेकरून जेव्हा आपण आपल्या भाजीला फोडणी दिली तर आपली भाजी जी आहे ती डाळीमध्ये मिक्स व्हायला नको. कुणाकुणाची डाळ ही पूर्ण शिजली जाते आणि मग ती भाजीमध्ये अजिबात दिसत नाही. त्यामुळे तुम्ही डाळ जी आहे ती चांगली तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्या की डाळ जी आहे ती अशी खुल्ली खुल्लीच राहणार, अजिबात चिकट होणार नाही. तर चला आपण डाळीला चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. थोडासा कलर डाळीचा चेंज झाला की आपल्याला यामध्ये पहिला बटाटा घालायचा आहे. डाळ जी आहे ती चांगली फ्राय झालेली आहे. हे बघा कढई जी आहे ना ती हे बघा आपली डाळ जी आहे ती कढईला अजिबात चिपकत नाहीये. याचा अर्थ आपली डाळ चांगली तेलामध्ये फ्राय झालेली आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत लगेच बटाटा आणि त्यानंतर घालणार आहोत आपण टोमॅटो. पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल माझी फोडणी द्यायची पद्धत. तशाच पद्धतीत तुम्हीही बनवा. हे बघा चांगलं असं आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपण लगेच मसाले घालूया. तर इथे बघा मी मीठ घेतलेलं आहे, दीड चम्मच मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे धन्याची पावडर घेतलेली आहे, एक चम्मच. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चम्मच आपल्याला हळदी घ्यायची आहे. बघा, अर्धा चम्मच हळदी घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला मिरची हवी आहे तर तुम्ही दोन मिरच्याही यामध्ये घालू शकता, पण मी यामध्ये मसालाच घालते. आणि जर तुम्हाला मसाला घालायचा तर मसालाच घाला. तर बघा, मसाला जो आहे तो मी इथे पूर्ण दोन चम्मच भरून घेतलेला आहे. तर चला यामध्ये आता घालूया आपण गरम मसाला. बघा, अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे. आणि आता चांगलं आपण भाजी एकजीव करून घेऊया की मसाले जे आहेत ते चांगले आपल्या भाजीला लागले पाहिजेत. ते बघा, असे मिक्स करून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे जी शिमला मिरची आहे ती घालायची आहे आणि हिलाही आपण यामध्ये मिक्स करून घेऊया चांगली. वर खाली अशी एकजीव करून घ्या की आपले जे मसाले जे आहेत ते पूर्ण भाजीला लागले पाहिजेत. हे बघा, असे करून घ्या. हे बघा, आपली भाजी जी आहे मसाल्यांमध्ये पूर्ण मिक्स झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये कोथिंबीर आपल्याला सर्वात शेवट घालायची आहे. तर आपण यावरती झाकण ठेवूया आणि गॅस जो आहे आपल्याला मीडियम मीडियम याच्यामध्ये ठेवायचं आहे. फास्ट पण नाही आहे आणि स्लो पण नाही आहे, मध्यम असे वस्तू ठेवा की तुमची भाजी आतल्या शिजली जाईल. आपण आता यावरती झाकण ठेवूया. थोड्या थोड्या वेळेला येऊन आपल्याला चेक करून बघायची आहे की आपली भाजी झाली आहे की नाही झालेली आहे. आणि आपल्याला यावरती पाणी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये. आणि जर तुम्हाला काही थोडंसं वाटलं की भाजी आपली शिजली गेली नाहीये तर आपण थोडंसं पाणी असं शिंपडायचं आहे, जसं मी तुम्हाला दाखवते शिंपडून. ते बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल पाणी घालायचंय तर पाणी अजिबात घालू नका, फक्त असं घ्या, थोडंसं असं असं शिंपटा पाणी, जास्त घालायचंच नाहीये पाणी. आणि आपल्याला झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं आपण वाट बघूया. चला तर आपण आपली भाजी बघूया. बघा, तर बघा बटाटा जो आहे तो चांगला शिजलेला आहे आणि शिमला मिरची पण चांगली शिजलेली आहे. ही बघा, तर आपली भाजी जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे. तर आपण आता यामध्ये हे बघा, जे आपण डाळ टाकली होती ती अजिबात याच्यामध्ये चिकट झालेली नाही आहे. बघा, जशी न तशी डाळ आहे. तर हे बघा, यामध्ये आपण आता कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया.
एकदा ही भाजी बनवून बघा, खूप छान लागते. तुमच्या मुलांना डब्याला वगैरे द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल भाजीचा तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही तुम्हाला जर ही भाजी तुम्ही बनवली असेल किंवा नसेल बनवली, कमेंटमध्ये सांगा मला बनवून की कशी झालेली आहे. तुम्ही बनवा आणि मला सांगा.